मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तर उपग्रही छायाचित्रामध्ये डब्ल्यू डी अतिशय पुढे निघून गेलेला आहे, त्यामुळे डब्ल्यू डीचा प्रभाव आता उत्तर भारतात राहिलेला नाही आहे. आपण सकाळी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे आणि हा जो डिप्रेशनचा भाग आहे हा बऱ्याच अंशाने गोव्याच्या दरम्यान म्हणजे पुढे सरकलेला आहे कोकण किनारपट्टीकडे. डिप्रेशन आणि कमी दाबाचं क्षेत्र नेमकी कुठे आहे या संदर्भात तुम्हाला या उपग्रही छायाचित्राची जास्त मदत होईल. या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या दरम्यान डिप्रेशन आता पोहोचतंय. तर नव्याने क्षेत्र जे तयार झालंय ते सुद्धा बंगालच्या उपसागरातून भारताच्या दिशेने सरकतंय. बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही अधिक तीव्र होणार आहे, त्यामुळे डिप्रेशन किंवा अगदी वादळापर्यंत ती जाऊ शकते. त्यामुळे या कमी दाबावर भारतीय हवामान खात्याने अधिक लक्ष केंद्रित केलं असून त्याचा मार्ग स्पष्ट केला आहे. तर आपण डिप्रेशन चा रूट बघतो आहोत. डिप्रेशनचा रूटनुसार आता ते जवळपास गोव्याच्या जवळपास किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जवळपास आता पोहोचला आहे. आपण यापूर्वी जसं सांगितलेलं होतं की दोन्ही समुद्रांमध्ये वादळी प्रणाली विकसित होतील आणि त्याचा हा एक समोर पुरावा आहे. त्यामुळे सर्व बाबींवर लक्ष केंद्रित करून हवामानाचा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत सटीक पद्धतीने पोहोचवण्याचं काम आपण शेतीमाळीची प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि हा एक पर्जन्य साक्षर चळवळीचाच भाग आहे. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये जी मेघगर्जना होते त्या संदर्भातला अंदाज जर बघितला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम किंवा सोलापूर, सांगली, नांदेड, बीड, परभणी या काही भागात पावसाचा जोर आहे. विदर्भात तुरळक स्वरूपात पाऊस आहे. या पावसाच्या प्रमाणात यापुढे म्हणजे रात्री प्रमाणात वाढ होणार आहे. जी एफ एस मॉडेलने उद्या म संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचं वातावरण दाखवलंय आणि हे पावसाचं वातावरण पंचवीस तारखेचं आहे. मात्र आता या ठिकाणी जरी आपल्याला उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला जात असला तरी त्या ठिकाणी पाऊस पोहोचणार आहे उद्या. सव्वीस तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, कारण ही संपूर्ण जी डिप्रेशनची प्रणाली आहे ही किनारपट्टी भागात कोकणाच्या अतिशय जवळ येणार आहे मुंबईच्या, आणि त्यामुळे मग सत्तावीस त्यामुळे सव्वीस तारखेला खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे आणि त्या दरम्यान नद्यांना पूर येण्याची शक्यता काही भागामध्ये आहे. काळजी घेणं आवश्यक आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आहे, विजा पडण्याची शक्यता देखील आहे.
आपण बघतो की घाटमाथ्यावर आणि खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पश्चिम अहिल्यानगर आणि सातारा, पुणे, सांगली जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीसला असण्याची शक्यता आहे, कारण संपूर्ण कोकण किनारपट्टीला लगत अतिशय जोरदार पावसाळी वातावरण आहे. याचा प्रभाव विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, मध्य महाराष्ट्रात देखील असणार आहे. हे वातावरण अठ्ठावीस तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात कायम आहे, कारण डिप्रेशनचा प्रभाव भूभागावर येण्याची शक्यता आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला बंगालच्या उपसागरातील सिस्टम देखील जवळ येते. मात्र आपण असं बघतो की अचानक एकोणतीस तारखेला हवामानात मोठे बदल होतील आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडेल. बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी ओरिसाच्या दिशेने सरकण्याची शक्यता. गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रातील सिस्टम केंद्रित होईल, त्यामुळे दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण किंवा पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रातील पाऊस जी एफ एसनुसार उघडेल, परंतु पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीस तारखेला किरकोळ वातावरण एकतीसला पश्चिम महाराष्ट्रात असू शकतं किंवा दक्षिण कोकणात. तीच परिस्थिती एक तारखेला दाखवण्यात आली आहे. दोन तारखेला मात्र महाराष्ट्रावरचा प्रभाव कमी होतोय. तुलनेत उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकासह सुरू होणार आहे. काही ठिकाणी नद्यांना पूर येण्याची शक्यता आपण यापूर्वी व्यक्त केलेलीच आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रासहित सर्वदूर महाराष्ट्रात हे पावसाळी वातावरण आहे. सव्वीस तारखेला थोडं पूर्व विदर्भाकडून जरी वातावरण कमी झालं तरी महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सातत्य ठेवून आहे. सत्तावीस तारखेला थोडं विदर्भ आणि मराठवाड्याकडे पावसाचं प्रमाण प्रभाव कमी होईल. कोकणात प्रभाव कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात प्रभाव पूर्वेकडून कमी होईल, परंतु पश्चिमेकडून प्रभाव असणार आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पाऊस कमी होण्याचा संकेत आपल्याला गेल्या दोन तीन दिवसापासून मिळतोय. कोकणात मात्र पाऊस असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. एकोणतीस तारखेला तसा महाराष्ट्रातील पाऊस कमी झालेला असणार आहे, परंतु अरबी समुद्रातील सिस्टम कायम आहे. बंगालच्या उमार उपसागरातील सिस्टम कायम आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा प्रभाव किंवा डिप्रेशनचा प्रभाव हा मराठवाडा, विदर्भावर पडणार आहे एकोणतीस तारखे. तीस तारखेला मात्र बंगालच्या उपसागरातील सिस्टम पूर्व विदर्भ, मध्य भारताच्या दिशेने सरकून जाणार आहे. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती राहील. एकतीस तारखेला दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने निघत असल्यामुळे प्राथमिकदृष्ट्या महाराष्ट्रातील पाऊस जवळपास उघडलेला असेल. एक तारखेला विशेष पाऊस नाही. दोन तारखेला तसा विशेष पाऊस नाही, परंतु कोकण किनारपट्टीला थोडं वातावरण आहे. तीन तारखेला थोडी ट्रफ ही मराठवाडा, पश्चिम विदर्भ, थोडं नाशिक पश्चिम किंवा कोकण किनारपट्टीत आहे, त्यामुळे तुरळक पाऊस काही ठिकाणी होईल. चार तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी असेल. पाच तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रातील जो पावसाळी प्रभाव आहे तो संपलेला आहे. सहा तारखेला जसे महाराष्ट्र निरभ्र होईल तसं आपल्याला पहाटेपासूनच थंडीचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल. आपण जर E C M W F मॉडेलनुसार एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये तीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र एकतीस तारखेपासून सात तारखेपर्यंत किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात असणार आहे, विशेष पाऊस असणार नाही. त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. कोकण किनारपट्टीच्या दरम्यान अरबी समुद्रातील डिप्रेशन सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते. शिवाय उद्या देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे. आज रात्री देखील काही विभागात पावसाचं वातावरण राहणार आहे, तर उद्या देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. उद्या उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्व दूर उद्या धमाका असणार आहे महा पावसाचा. आणि आपण त्यानंतर असंही बघतो की हे वातावरण उद्या रात्री देखील उशिरापर्यंत राहण्याची शक्यता खास करून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात आहे. तशी अरबी समुद्रातील सिस्टम ही अंतर्गत भागात आहे, त्याच्यामुळे तिचा परिणाम हा केवळ अहिल्यानगर किंवा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्र असा आहे. मराठवाडा आणि विदर्भातील पाऊस मात्र सव्वीसलाच कमी होतोय. तीच परिस्थिती आपण सत्तावीसलाही बघतो, म्हणजे विदर्भ मराठवाड्याकडील जो प्रभाव आहे तो कमी होणार आहे, परंतु पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकणातील जिल्हे आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज हा सत्तावीस तारखेला देखील आहे. अठ्ठावीस तारखेला तसा अरबी समुद्रातील सिस्टमचा भारत भारतावरचा आणि महाराष्ट्रातला प्रभाव कमी होतोय, मात्र बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी विदर्भाच्या पूर्व भागात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात प्रभावी बनेल असा अंदाज आहे. मात्र बरीच ती बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर तिचा परिणाम तसा कमीच होईल. तरी एकोणतीसला महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणारच आहे. त्यामुळे आता आपण तीस तारीख तशी शेवटचा दिवस पावसाचा गृहीत धरलेला आहे. दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने सरकू लागलेले आहेत.
त्यामुळे त्यांचा महाराष्ट्रावरचा प्रभाव कमी होतोय. आणि आपण बघतो की आपल्याला तीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक स्वरूपात पावसाचा अंदाज दिसतोय किंवा एकतीस एक आणि दोन तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण नाही, परंतु थोडं तीन तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, इकडे बुलढाणा, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर या भागात थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. थोडी किरकोळ पावसाळी परिस्थिती नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, सोलापूरच्या आजूबाजूने महाराष्ट्रात असू शकते. म्हणजे पाऊस एकदम उघडणार नाही, पण परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा, या पलीकडे पावसाचं वातावरण पाच तारखेला नाही. महाराष्ट्रामध्ये सहा तारखेपासून पुढे जवळपास एक हजार बारा ते एक हजार चौदा पंधरा हेक्टा पास्कलपर्यंत हवेचा दाब वाढणार.